घनसावंगी तालुक्यातील घोंगर्डे हातगाव घोंगर्डे हातगाव येथे रुई दरम्यानचा पानंद रस्ता मागील काही वर्षापासून पूर्णपणे बंद पडला असून त्यामुळे शेतकरी व नागरिकांचे हाल झाले आहेत. या रस्त्याचा वापर पूर्णपणे ठप्प झाल्याने शेतमाल वाहतूक, जनावरांची हालचाल आणि दैनंदिन गरजा भागवण्यास मोठ्या अडचणी निर्माण झाली आहे. या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करून तो पुन्हा सुरू करण्यासाठी आज ग्रामस्थांच्या वतीने तहसीलदार साहेब अंबड यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केल्याप्रकारे गेल्या काही वर्षापासून रस्ता बंद असल्यामुळे लोकांना पर्यायी मार्गाने लांब फेऱ्या माराव्या लागत आहे. हा पानंद रस्ता सुरू झाल्यास गावातील दळणवळण सुकर होईल, तसेच ग्रामीण भागातील गरजांची पूर्तता होऊ सहज होऊ शकेल. ग्रामस्थांनी तहसीलदार साहेबाकडे रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी करून तातडीने कामास मंजुरी देण्याची मागणी केली आहे. यावेळेस ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.